श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचे निरूपण. मनाचे श्लोक क्रमांक सेहेचाळीसचे निरूपण. श्री समर्थ ramdas swami या मनाच्या श्लोकात सांगतात की ज्या मनुष्याला संसाराचे पाश नाहीत त्यांच्याबद्दल सविस्तर समर्थ सांगतात. मदे मत्सरे सांडली स्वार्थबुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सोआचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ ramdas swami या मनाच्या श्लोकात सांगत आहेत की ज्या मनुष्य प्राणी याने आपल्यामध्ये असणारा अहंकार, मत्सर, स्वार्थबुद्धी याचा सर्वतोपरी त्याग केलेला आहे, ज्याला प्रपंचाचे कसलेही पाश उरले नाही, जो नेहमी नम्र असतो, ज्याची वाणी नेहमी मधुर असते, असा भगवंताचा भक्त या विश्वामध्ये धन्य आहे असे समर्थ आपणास सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.